दहा दिवसाचा गणपती आला, दहा दिवसाचा गणपती आला, आला आपल्या घरी. दहा दिवसाचा गणपती आला आपल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. शंकर पार्वती माता पिता, शंकर पार्वती माता पिता, सर्व जगाचा तू गणनाथा, सर्व जगाचा तू गणनाथा. अक्षद कुंकू बेल वाहुनी, अक्षद कुंकू बेल वाहुनी, दुर्वा डोक्यावरी, दुर्वा डोक्यावरी. तुझे रे भक्ती माझ्या अंतरी, तुझे रे भक्ती माझ्या अंतरी. दहा दिवसाचा गणपती आला, आला आपल्या घरी. दहा दिवसाचा गणपती आला, आला आपल्या घरी. तुझे रे भक्ती माझ्या अंतरी, तुझे रे भक्ती माझ्या अंतरी. मोदक लाडू आवडे तुला, मोदक लाडू आवडे तुला, दर्शना घेती भक्तजन सारे, दर्शना घेती भक्तजन सारे. दर्शन घेता दुःख हरले, दर्शन घेता दुःख हरले, मस्तक चरणावरी. दर्शन घेता दुःख हरले, मस्तक चरणावरी. तुझा रे भक्ती माझ्या अंतरी, तुझ्या रे भक्ती माझ्या अंतरी. धावून येशी तू संकटाला, धावून येशी तू संकटाला, साध्य देई भक्तजनाला, साह्य होई भक्तजनाला. मंगल आरती गीत गाऊनिया, मंगल आरती गीत गाऊना, आनंद घरोघरी. मंगल आरती गीत गाऊनी आनंद घरोघरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. दहा दिवसाचा गणपती आला, आला आपल्या घरी. दहा दिवसाचा गणपती आला, आला आपल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. दास विनविशी तुम्हा गणराया, दास विनविती तुम्हा गणराया, हात जोडून पडते मी पाया, हात जोडून पडते मी पाया. भावभक्तीने पूजिते तुला, माझ भावभक्तीने पूजिते तुझला, धावून ये लवकरी. भावभक्तीने पूजिते तुझला, धावून ये लवकरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. दहा दिवसाचा गणपती आला, दहा दिवसाचा गणपती आला, आला आपल्या घरी, आला आपल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. गणपती महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.